नमस्कार सर्वांना आणि marathiukhane या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी आपल्यासाठी नवीन अशी अगदी सोपी आणि पटकन लक्षात राहतील असे पंचवीस उखाणे घेऊन आलेली आहे. तर माझ्या मैत्रिणींनो, उखाणे आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता आजची सुंदर, सोपी आणि पटकन लक्षात राहतील अशी उखाणे बघूया. बहिणीसारख्या ननंदा भावासारखे दीर, बहिणीसारख्या ननंदा भावासारखे दीर, रावांचे नाव घ्यायला मन माझे अधीर. सौभाग्यरूपी मंगळसूत्राला असते सुबकदार नक्षी, सौभाग्यरूपी मंगळसूत्राला असते सुबकदार नक्षी, रावांचे नाव घेते सर्व आहेत साक्षी. गुलाबाच्या फुलांपेक्षा नाजूक दिसते शेवंती, गुलाबाच्या फुलांपेक्षा नाजूक दिसते शेवंती, राव सुखी राहावे हीच परमेश्वराला विनंती. डब्यात डब्बा डब्यात केक, डब्यात डब्बा डब्यात केक, राव आहेत आमचे लाखात एक. आग्रहा खातर नाव घेते आशीर्वाद द्यावा, आग्रहा खातर नाव घेते आशीर्वाद द्यावा, रावांचा सहवास आयुष्यभर लाभावा. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. दुधाचे केले दही दह्याचे केले ताक, दुधाचे केले दही दह्याचे केले ताक, रावांनी मला मारली प्रेमाची हाक. दारापुढे काढली रांगोळी चित्रांची, दारापुढे काढली रांगोळी चित्रांची, रावांना साथ आहे सर्व मित्रांची. पौर्णिमेच्या चंद्राची उज्ज्वल प्रभा, पौर्णिमेच्या चंद्राची उज्ज्वल प्रभा, राव आहेत माझ्या सौभाग्याची शोभा. मुंबई ते पुणे आहे तीन तास अंतर, मुंबई ते पुणे आहे तीन तास अंतर, आधी खाऊन घेते जरा नावाचं बघू नंतर. नवे घर नवी लोक नवी नवी नाती, नवे घर नवी लोक नवी नवी नाती, आमचा संसार होईन मस्त राव असता सोबती. पैठणीवर शोभते मोराची जोडी, पैठणीवर शोभते मोराची जोडी, रावांमुळे आली आयुष्याला गोडी. आकाशात चमकतो तारा जमिनीवर चमकतो हिरा, आकाशात चमकतो तारा जमिनीवर चमकतो हिरा, राव आहेत माझा दागिना खरा. तांब्याच्या पळीवर नागाची खूण, तांब्याच्या पळीवर नागाची खूण, रावांचे नाव घेते टिंबटिंबची सून. साखरेचे पोते सुईने उसवले, साखरेचे पोते सुईने उसवले, रावांनी मला पावडर लावून फसवले.
सुखी संसाराला हवी विश्वासाची जोड, सुखी संसाराला हवी विश्वासाची जोड. रावांचे नाव घेते, लाडूचा घास घालून तोंड करते गोड. भोळ्या शंकराला बेलाची आवड, भोळ्या शंकराला बेलाची आवड. रावांनी पत्नी म्हणून केली निवड. पायात घातली जोडवी, गळ्यात घातलं डोरलं, पायात घातली जोडवी, गळ्यात घातलं डोरलं. रावांचं नाव माझ्या हातावर मेहंदीनी कोरलं. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा. रावांचे नाव घ्यायला आग्रह कशाला हवा. माहेर माझे मायेचे, सासर माझे सुखाचे. माहेर माझे मायेचे, सासर माझे सुखाचे. रावांचं नाव आहे माझ्या सौभाग्याचे. नवीन घरामध्ये मी लग्न करून आले, नवीन घरामध्ये मी लग्न करून आले. लग्न करून मी सर्वांबरोबर कम्फर्टेबल झाले, लग्न करून मी सर्वांबरोबर कम्फर्टेबल झाले. राव माझ्यासाठी सुटेबल झाले. हातात भरला हिरवा चुडा आणि गळ्यात घातली चिंचपेटी, हातात भरला हिरवा चुडा आणि गळ्यात घातली चिंचपेटी. रावांचे नाव घेते, नशिबाने झोल्या रेशीम गाठी. जेजुरी गडावर खंडोबा तर कार्ले गडावर नांदते एकविरा आई. जेजुरी गडावर खंडोबा तर कार्ले गडावर नांदते एकविरा आई. रावांचे नाव घेते तेच माझे साई. आषाढात करते पंढरपूरची वारी, आषाढात करते पंढरपूरची वारी. रावांचे नाव घेते श्रावणात महादेवाच्या दारी. एकविरा देवीच्या मंदिराला सोन्याचा कळस, एकविरा देवीच्या मंदिराला सोन्याचा कळस. रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस. माझ्या सर्व मैत्रिणींना विनंती आहे की या व्हिडिओमधील उखाणे जर आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचे हे उखाणे तुम्हाला जर आवडले असतील तर कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच नवनवीन उखाणे ऐकण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा.